Sar Khai Tichyasathi या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला पाहायला भेटणार आहे की श्रीनू दादा खोतांच्या मांडीवर मला शिक्षा द्या असं सांगत असतो, पण दादा खोतांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. ते फक्त श्रीनूच ऐकत असतात. श्रीनू त्यांना म्हणतो की दादा, तुम्ही द्याल ती शिक्षा मला मान्य आहे. अहो, तुम्ही या हाताने मला गोंजरलं, मला वाढवलं, माझ्यावर एवढे चांगले संस्कार दिले, तुमचा पूर्ण हक्क आहे मला बोलायचा. प्लीज दादा, माझ्याशी बोला, काहीतरी बोला. तुम्ही बोलत नाही आहात याचा मला खरंच खूप त्रास होतोय. तुम्ही द्याल ती शिक्षा मी भोगायला तयार आहे. प्लीज दादा, तुम्ही काहीतरी बोला. तर काहीच ते बोलत नाहीत. आपलं मान खाली घालून डोळ्यात पाणी आलेलं असतं, त्यामुळे श्रीनूला अजूनच त्रास होतो. तो त्यांना विनवण्या करत असतोच की इतक्यात लाली येते आणि तमाशा करायला चालू करते. लाली गेल्यानंतर म्हणते की तुला हेच पाहिजे होतं ना दादा, माझा मुलगा बिघडला त्याला तूच कारणीभूत आहेस. जर तू त्याला इथं थांबवून घेतलं नसतं तर तो शिकला असता, बाहेर गेला असता, नोकरी केली असती, पण हे सगळं तुझ्यामुळं झालं. तू काय संस्कार केले त्याच्यावर, तुझ्या हे हे संस्कारामुळे माझं पोरगं बिघडलं. म्हणत होतास ना श्रीनू माझ्या शब्दाबाहेर नाही, आणि आज त्याच्याकडून एवढी मोठी चूक झाली, त्याला कारणीभूत तू आहेस दादा. बोल आता, आता काय तुझी वाचा गेली का? तुला कळत नाही का? तू माझ्या पोराचं आयुष्य बर्बाद करून टाकलं. आधी तुला याच पोरीशी लग्न लावायचं होतं ना, मग तेव्हाच लावायचं, हे नाटक करायची काय गरज होती? त्यावर सगळेजण तिला शांत करत असतात. ती खूप मोठ्या मोठ्याने भांडते, याचा आवाज तिच्या घरामध्ये जातो. बंधू बाहेर येतात आणि म्हणतात की हा लालीचा आवाज आहे, पण ती घरात नाही, आवाज येतोय कुठून? तेवढ्यात मंजूसुद्धा बाहेर येते आणि बघतात तर काय, ते दादांच्या खो दादांच्या घरातून आवाज येतोय. म्हणून ते लोकं बोलतात की लाले आता तिथं जाऊन तमाशा करते की काय, म्हणून सगळे पळत जाऊन तिथे जाऊन जातात. तेव्हा लाली सांगत असते की दादा, आता याची शिक्षा पण तुला भेटणार. तू माझ्या आयुष्याचं वाटोळं करून टाकलंस, माझ्या पोराचं वाटोळं केलंस, आता कुठं गेलं रे तुझं भाषा? तू सगळ्यांना न्याय द्यायचा, पंच होतास ना तू, सगळ्यांच्या घरात काय चूक काय बरोबर याचा निर्णय द्यायचास. आता तुझ्या संस्कारांचा निर्णय कोण देणार? आता तू जे करतोयस त्याला कोण साक्ष देणार? तू चांगला न्याय निवाडा करायचास, आता तू ह्याच्यात काय न्याय देणार? कोणाला न्याय देणार? स्वतःच्या संस्कारांना की दुसऱ्यांना? त्यानंतर मंजूचा नवरा, लालीचा नवरा म्हणतो की अगं तू शांत बस, काय तू बोलतीयस, त्यात त्यांची काय चूक आहे? श्रीनू असं वागला ते काय त्यांनी करायला लावलं होतं का? लाली म्हणते हो तुम्ही तर शांतच बसा, काही बोलू नका. हे सगळं झालं ना यामागे हा माणूस आहे, ह्याला माझं आधीपासूनच चांगलं झालेलं बघवत नव्हतं, काय गरज होती याला? तो काही बोलत का नाही आहे? ते काहीच ऐकत नाहीत. ते हात धर लालीचा हात धरतात आणि घरातून बाहेर आपल्या घरी जायला निघतात. तर लाली काही ऐकत नाही, ती अजूनच सोडते आणि म्हणते की ओ हात लावायचा नाही मला, तुम्ही हात लावायचा नाही, न्यायचं नाही मला, आज काय ते सोक्षमोक्ष झालाच पाहिजे असं म्हणून लाली काही न ऐकता तिथेच उभी राहते आणि अजून सुनवायला चालू करते.
चारू आवाज येऊन बाहेर येते आणि बघते तर काही इथे खूप भांडणं झालेले असतात. याची मज्जा घ्यायला म्हणून ती मेघनाला फोन करते, व्हिडिओ कॉल करते. मेघना शांत बाहेर बसलेली असते. चारूचा व्हिडिओ कॉल आला, ती म्हणून म्हणते की एवढ्या रात्री कोणाचा व्हिडिओ कॉल आला? तेव्हा ती व्हिडिओ कॉल उचलते तर तिला हा सगळा तमाशा दिसतो आणि ती सगळ्याचा आनंद घेते. चारूसुद्धा हे सगळं बघून हसत असते. इकडे लाली काहीच न ऐकण्याच्या पलीकडे गेलेली असते. ती म्हणते की दादा तू आता करायचास, आता तू काय करणार? शेवटी दादा उठतात आणि तिच्या पायापाशी जातात, गुडघ्यावर बसतात आणि हात टेकून माफी मागतात की लाले माफ कर, माझे संस्कार कमी पडले, मी काय तू देशील ती शिक्षा भोगायला तयार आहे. लाली म्हणते की दादा इथून पुढे तू आमच्या संसारात ढवळाढवळ करायची नाहीस आणि कुठलाच न्याय द्यायचा नाहीस. आता काय चारूचं आणि श्रीनूचं मी लग्न लावून देणार, माझ्याकडे राहिलेलं तरी काय आहे, पण इथून पुढे तू माझ्या पोरापासून लांब राहायचंस. ते काही न ऐकता आपलं रडत असतात मोठ्या मोठ्याने, तरीसुद्धा लालीचे तमाशे चालूच असतात. निशी किचनमध्ये काम करत असते. तिला भांडल्याचा आणि मोठ्या मोठ्याने हसल्याचा आवाज येतो. ती वा बघते की अहो हा तर आईंचा आवाज आहे, ह्या एवढ्या मोठ्याने भांडतात ते कोणाबर, म्हणून वरती बघायला बाहेर येते तर ती फोनमध्ये बघून हसत असते. एवढ्यात निशी जाते आणि ती फोन ठेवते. तिला असं वाटतं की निशीनं बघितलंय म्हणून ती काही न बोलता उभी असते. तेव्हा निशी विचारते की अहो आई कोणाशी बोलत आहात, मला भांडल्याचा आवाज येत होता, आपल्या घरातून येत होता. तेव्हा मेघना म्हणते की अगं नाही, मी फोनमध्ये मूवी बघत होते ना, छान क्लायमॅक्स होता त्याचा. त्यावर तिला कळतं की निशीनं बघितलेलं नाही म्हणून ती निशीला घेऊन आज जा असे म्हणते आणि दोघीजणी आज जातात आणि मनातच म्हणते की आज मी वाचले. चारू फोन ठेवते. सगळेजण शांत लालीला करतात आणि तिथून घेऊन जातात. सगळं मंजूसुद्धा रडत रडत निघून जाते. हे सगळं चारू बघत असते. चारू लास्टला निघते तेव्हा ती आतमध्ये बघते तर हे रडत असतात. ओवीची नजर चारूकडे जाते. चारूला चारू न बघितल्यासारखं करून बाहेर पुढे जाते. तेव्हा ओवी तिला म्हणते की चारू हे सगळी परिस्थिती तुझ्यामुळे माझ्या घरातल्यांवर आली, सोडणार नाही तुला, आता माझा हा कुटुंबाचा प्रश्न आहे असं म्हणते. आणि इथेच सारं काही तिच्यासाठीचा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलवरचे अपडेट्स आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू.